पोरं ना, पोरं कस काय नाही आले?
अ सर, आम्ही आहे ना, तुम्हाला काय करायचं बाकी पोरांचं? आम्हाला शिका ना.
अरे खुपलीस तोंडाची, आम्ही म्हणत होतो आपल्या वर्गात इतकं कमी पोरं कस काय, आणि म्हणतो आम्हाला शिकाय अडमट. आणि मी वर्गात आलो, मला गुड मॉर्निंग सुद्धा म्हणले का रे तुम्ही?
अहो सर, तुम्हाला काय गुड मॉर्निंग म्हणायचं, तुम्ही तर घरचेच आहे ना. Good morning sir.
अरे खुपलीस तोंडाच्या, आत शिक म्हणतो का मला गुड मॉर्निंग? मी कावाचा बसलो इथं येऊन. काय रे चम्या, काय केलं होतं उन्हाळ्यात सुट्ट्या?
गेलतो ना सर मामाच्या पोरीकडे.
मग काय म्हणले मामा, द्यायची काय पोरगी तुला? हा.
अरे काय तो लग्न ठरलं, मला सांगितलं पण नाही हं, कोणत्या पोरी संग ठरलं माहिती का नाही? आजचा पतंग तोंडाचं मग अजून लग्न नाही ठरलं. मी आठवी बोला आहे आणि तू आत्ताशी मला म्हणतो लग्न केलं का नाही, केलं का नाही. काय चालू काय तू? हॅलो, काय तुला वर्गात सुटून देतो ना दाखव. अरे मला तू दिसतो नाही, चार पाच पोरांचा बाप दिसतोय.
खरं रे गाणे, खरं दिसतोय आता चार पाच पोरांचा बाप.
अहो सर, तुम्ही आम्हाला शिकायला आले का बाई पोरं पाहायला आला हा?
बरं चला, आपण काहीतरी शिकू. हा, माय मागं म्हणायचं तुम्ही, मी ते म्हणून ते तुम्ही माय मागं म्हणायचं, चालन?
काय म्हणायचं सर? ते गाणे बिणे म्हणायचे काय? मी पण येतो म्हणायला, येऊ का पुढे?
हा, ये ना पुढं, ये इथं. म्हणताय आवडतीचं गाणं मग कर सुरू.
टनटन वाजलं मटन शिजलं, टनटन वाजलं मटन शिजलं, श्याम्याच्या घरी त्याचे पोरं खात बसले मटन, जी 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 जी.
आज दुसरं काहीतरी म्हण. या श्यामाच्या घरी कुठं चाललं मटण खात खात? आपल्या घरी खाय ना मटण. दुसरं दुसरं काहीतरी गाणं म्हण.
बर सर, म्हणतो मी. सर, मला गाणं नाही म्हणायचं, मला दुसरं काहीतरी म्हणायचं.
म्हण, ते म्हणायचं म्हण.
अहो सर, तुम्ही नादच केलाय सर, तुमचं शिकवणं तुमचं गाजवणं, तुम्ही हलणार कसं गाजवणं. अहो सर, तुम्ही नादच केलाय सर.
खाली बस खुपलीस टोमाटच्या गाण्या, लय काही म्हणताय, निघ.
सर, इतकं लाजायचं असतं गाणे हा?
कोणी लागत काय गाण्याला? हो, तुला ABCD येते की नाही? चल, ABCD म्हणून दाखव मला.
ह्यो माझ्यावर अन्याय हा, सगळं मलाच म्हणायला, श्याम्या काहीच म्हणायला नुसतं बसलाय तो बघून यावानी.
बर श्याम्या, म्हण रे तू ABCD.
A for Aurangabad.
अरे भाऊ, तू औरंगाबादला कुठे चालला? ABCD म्हणून राहिला तू येडमाटा. बस खाली, नको म्हणू ABCD. काय गाण्या, तूच म्हण, काय म्हणा ना नीट.
सर, मी माझ्या स्टाईल मध्ये म्हणणार ABCD, पुढे येऊन म्हणू का?
ही पुढं गाण्या.
सर, मी माझ्या स्टाईल मध्ये ABCD म्हणणार आहे.
बर म्हण, माझ्याकडेच फोन म्हण, मी पण पाहतो कसं म्हणतो तू.
A to Z, A to Z, A to Z, A to Z, A to Z. Sir, मी आत येऊ?
अरे खुपलीस तोंडाच्या, तिथं श्यामेपाशी येऊन बसला आणि मला म्हणतो सर येऊ तर आत येऊ का? हा, तुझं नाव कुठून आलं? तुझं नाव काय हा?
सर, मी जुनाच विद्यार्थी, तुम्ही मला ओळखलं नाही. माझं नाव रामे, तुम्ही ओळखलीच नाही मला.
मला तर कधी दिसलं नाही, तू कधी यायचा कधी जायचा.
अहो सर, मी मागच्या बेंचवर बसत होतो, तुम्ही तेव्हा जात होते ना वर्गातून, तेव्हा मी बाहेर जात होतो.
तू काय लपू लपू जात होतो गाडी, तरी पण दिसला नाही का रे?
अहो सर, तुम्ही तेव्हा वर्गातून बाहेर निघायचे तेव्हा शांता मॅडमच्या वर्गाकडे पाहायचे, तेव्हा मी तुमच्या मागं निघून जायचं.
तू पुढं काय काढतो ये राम, या शांत बस ना.
अहो सर, तुमचं झालं असेल, मी खाली बसू?
जाय बस खाली. आता आहे ना शाळा सुटा 10-5 मिनिटं राहिलेले, काय घ्यायचं मग?
सर.
शाळा सुटली तर भात भेटतो ना?
अरे जाणार तुम्ही इतका भात खाते की आमचे पैसे संपून संपून गेले माहिती का तांदूळ आणायचे. चालले भात खाते, भात भेटतो.
ओ सरा, भेटन का नाही सांगा ना, मला भूक लागली.
मग काय जेवण नव्हतं आलं का रे? ताटली तर आणलीच असेल भात खायला ए.
मी एक महिना डबा आणत विसर, पण कधी प्लेट आणत नाही विसरा ना. सर, तू मला आता 10-5 मिनिटं आहे शाळा सुटायला, शाळा सुटली का म्हणे आतापर्यंत?
अरे कुठलीच तोंडाची, तुला घरी जायला लई हे लागत काय का रे? हा चला, एक 2 मिनिटं राहिले, शाळा सुटणार, बॅग घालून ठेवा.
सर, मी आणि रामेने बॅगच नाही आणलेली.
इथं नुसते भातच खायला येते का रे? उद्या बॅग आणा, दप्तर ते हे भेटणार पुस्तक. चला, शाळा सुटली, निघा बाहेर.
Bye bye sir. Bye sir. Bye sir.
बरोबर, निघा बाहेर. त्या कार्ट्यांनी मा डोकं खाल्लं. आज दिवस तुझा चांगला गेला नाही मा, शांता मॅडम पण भेटल्या नाही हं.